नमस्कार, आज आपण शाळेचा डब्बा भाग चार बघणार आहोत. यामध्ये लहान सुट्टीसाठी मस्त व्हेज कटलेट बनवतो आहेत, त्यासोबतच मोठ्या सुट्टीसाठी बीटरूट पोळी बनवतो आहेत. तर लगेच बनवायला सुरुवात करूया. नमस्कार, मी शीतल, मॉम्स किचनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करते. तर कटलेट बनवण्यासाठी इथं एक वाटी बारीक लांबट असा कापलेला कोबी घेतलेला आहे. त्याचबरोबर एक छोटा कांदा लांबट बारीक कापलेला घेतलेला आहे. अर्धा गाजर इथं लांबट असा कापून घेतल्यानंतर यात मी बारीक चिरलेली कोथिंबीरही टाकून घेते. इथं अर्धा चमचा चिली फ्लेक्स, पाव चमचा काळी मिरी पूड आणि चवीनुसार मीठ टाकून आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिठामुळे भाजींमध्ये पाणी सुटतं, तर यातलं आपण आज पाणी काढणार नाही आहेत. आणि हे कटलेट बनवताना आज आपण कॉर्नफ्लॉवर, मैदा, रवा काहीच वापरणार नाही आहेत. तर यात मी वाप मी टाकून घेते आहे दोन चमचे इतकं पोह्याची पावडर. पोहे मिक्सरमधून फिरून आपल्याला ही पावडर वापरायची आहे, याने मस्त कुरकुरीत असे हे कटलेट बराच वेळ राहतात. त्याचबरोबर एक चमचा इथं बेसन पीठ टाकून घेतलेला आहे आणि हलकंसं पाणी टाकून मिक्स करून घेतलेलं आहे. इथं बघा अशा प्रकारे हे बाइंडिंग यायला पाहिजे, म्हणजे परफेक्ट इथं हे कटलेटचा शेप येतो. तर इथं कटलेट बनवून तयार झाल्यानंतर लगेच पॅनमध्ये एक पळी तेल टाकून गरम झाल्यानंतर आपल्याला हे कटलेट मीडियम टू हाय फ्लेमवर दोन ते तीन मिनटं शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. दोन ते तीन मिनटानंतर आता यांची एक बाजू क्रिस्पी झाल्यानंतर यांना पलटून घेते आहे. अतिशय सुंदर रंग आलेला आहे कटलेटला. दुसरीही बाजू व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर यांना आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. गार झाल्यानंतर टिफिन भरायला घेते. अतिशय सुंदर चवीमध्ये हे कटलेट झटपट बनवून तयार होतात. इथं हा लहान सुट्टीचा टिफिन बनवून तयार झालेला आहे. आता आपण दुसरा टिफिन बनवायला सुरुवात करूया. तर बीटरूट पोळी कशी बनते ते बघूया. तर इथं मी एक बीटरूट हा किसून घेतलेला आहे. इथं आपण अजिबात बीटरूटचं पाणी वगैरे वापरणार नाही आहेत. किसलेला बीटरूट घेतलेला आहे. त्यात एक कप इतकं गव्हाचं पीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर, त्याचबरोबर दोन चमचे लाल तिखट, पाव चमचा हळद आणि एक चमचा जिरं पूड टाकून घेतलेला आहे. आता यात एक चमचा पांढरे तीळसुद्धा टाकून घेते आहे आणि अर्धा चमचा इतकं ओवा हातावर चोळून अशा प्रकारे टाकून घेते, म्हणजे पोळीला छान सुगंधित वास येईल आणि चवही खूप सुंदर लागेल त्यासाठी. आता आपण इथं हे सर्व साहित्य आधी मिक्स करून घेऊया आणि लागता लागता आपल्याला पाणी घालून ह्याची छान सॉफ्ट अशी कणिक भिजून घ्यायची आहे. तर इथं कणिक भिजून झालेली आहे, तर लगेच लाटण्यासाठी घेऊया. तर इथं अगदी सॉफ्ट अशा ह्या पोळ्या बनवून तयार होतात. तर एक कणकेचा गोळा घेऊन याला पीठ लावून आपण नॉर्मल चपाती लाटतो तशी ही आपल्याला लाटून घ्यायची आहे. छोटीशी पोळी लाटून झाल्यानंतर यावर तेल लावायचं आहे आणि याचे चार पूड बनवून घ्यायचे आहेत आणि पुन्हा पीठ लावून आपल्याला पोळी लाटतो त्याप्रमाणे ही बीटरूटची पोळी लाटून घ्यायची आहे. तर बघा अगदी मस्त झटपट अशी ही पोळी लाटून तयार झालेली आहे. तवाही इकडे गरम झाला आहे. तर तव्यावर मी ही बीटरूट पोळी टाकून घेतल्यानंतर एक बाजू शेकल्यानंतर आपण पलटून घेतलेली आहे आणि आता कडेने तेलही टाकून हिला छान दोघं साईडने आपण भाजून घेणार आहोत. तर अतिशय सुंदर टेस्टमध्ये ही पोळी झटपट बनवून तयार होते. बऱ्याचदा काय होतं की भाजी चपाती दिली तर एक तर भाजी उरते डब्यात, नाही तर चपाती उरते. तर याला सोल्युशन म्हणून असे ह्या पराठे आपण प्रत्येक रेसिपीमध्ये बनवतो आहेत. यासोबतच मी अजून tiffin recipes डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, त्या तुम्ही नक्कीच बघा. तर या बीटरूट्स बरोबर मी लिंबूचं लोणचं देते आहे, याचीसुद्धा रेसिपी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तर इथं बघा दोघंही आपले छान टिफिन बनवून तयार झालेले आहेत. तर कशी वाटली ही रेसिपी कमेंट्स करून मला नक्कीच कळवा. भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.